सार्वजनिक शिवछत्रपती जयंती समितीतर्फे दिले जाणारे शिवछत्रपती आदर्श गौरव पुरस्कार फेब्रुवारी सतरा रोजी पत्रकार परिषदेत जाहीर करण्यात आले. पुरस्कार समितीचे अशोक अर्धापूरकर, प्राचार्य पवन सोळंके, वसेकर, पत्रकार राजेश दारवेकर यांनी पाच पुरस्कार प्राप्त मान्यवरांची नावे जाहीर केली. कृषी क्षेत्रासाठी दिला जाणारा पुरस्कार सोपानराव रामराव शिंदे पांगरा शिंदे यांना जाहीर करण्यात आला. यावेळी सार्वजनिक शिवजयंती महोत्सव समितीचे अध्यक्ष उल्हास पाटील, कार्याध्यक्ष बिरजू यादव, सचिव सागर डांगे, कोषाध्यक्ष शुभम बहिरे व समितीचे पदाधिकारी उपस्थित होते.
करण्यात आले. जवळपास अकरा फेब्रुवारीपासून आपल्या स्पर्धा चालू झाल्या आहेत आणि आजही स्पर्धा सुरू आहेत आपल्या. आज वेशभूषा, अभिनय आणि गायन स्पर्धा सुरू आहे. उद्या ज्या आहे आपली वक्तृत्व स्पर्धा आहे, रांगोळी स्पर्धा आहे. त्यानंतर अठरा तारखेला उद्या सायंकाळी भव्य दीपोत्सवाचे आपण आयोजन केलेलं आहे. त्यानंतर सायंकाळी पाच वाजता आपण जे सांस्कृतिक कार्यक्रम घेतले तीन दिवसीय, त्याचं बक्षीस वितरण होणार आहे आणि त्याचा समारोप होणार आहे बक्षीस वितरणाने. नंतर दिनांक एकोणीस फेब्रुवारी जो आपला मुख्य कार्यक्रम आहे शिवजयंतीचा, त्याच्यामध्ये सकाळी सहा वाजता शिवाभिषेकाने सुरुवात होणार आहे. हे पुतळा समितीचे अध्यक्ष आणि शिवजयंती समितीचे अध्यक्ष यांच्या हस्ते शिवपूजन होईल. त्यानंतर सकाळी सात वाजता ध्वजारोहण होणार आहे, पुतळा समितीचे अध्यक्ष आणि सार्वजनिक शिवजयंती महोत्सव समितीचे अध्यक्ष. त्यानंतर सकाळी आठ वाजता शिवपाळणा, शिवपूजन व शिवगजर या कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे. सकाळी दहा वाजता भव्य असे रक्तदान शिबिर आयोजित केले आहे. दरवर्षी आपण आयोजित करतो. मागच्या वेळेस पण आपण आयोजित केलं रक्तदान शिबिर, त्यावेळेस जवळपास साडेसहाशे बॉटल्स आपण त्यांना दिल्या होत्या. ही आपल्यासाठी फार अभिमानाची गोष्ट आहे आणि यावेळी जास्तीत जास्त बॉटल देण्याचा आपण प्रयत्न करू. त्याचा प्रचार प्रसार आपण चांगल्या रीती केला आहे, त्यामध्ये आपलं सगळ्यांचं फार मोठं सहकार्य आम्हाला लाभलेलं आहे. त्यानंतर सकाळी अकरा वाजता भव्य मिरवणूक व शोभायात्रा निघणार आहे. आता ह्या शोभायात्रेमध्ये काय काय असणार आहे, त्याच्यामध्ये शिवज्योत, मावळ्यांचं घोडदळ, त्याच्यानंतर वारकरी मंडळी, नंतर वारकरी महिला, ज्या नरसी संस्थांच्या आपल्या दरवर्षी महिला येतात त्या सगळ्या सहभागी होणार आहेत. त्याच्यानंतर शिवशंभर ढोल पथक जे आपल्या सार्वजनिक शिवजयंती महोत्सव समितीने स्थापन केलेलं आहे, त्यामध्ये पन्नास महिलांचं ढोल पथक आहे.
हां बोल ना. बरं बरं.
त्याच्यानंतर लेझिम पथक आहे. आणि यावेळेस जे आपण मुख्य आकर्षण आहे, वाशिम येथून आपण एक लाठीकाठी पथक आहे तीस महिलांचं आणि दहा पुरुष आहेत त्याच्यामध्ये, तलवारबाजी आणि लाठीकाठी पथक आहे, ते राहणार आहे.
वर यायचं का? वरच्या याच्या सभागृहात.
त्याच्यानंतर दुसरं एक आकर्षण म्हणजे जे पारंपरिक बंजारा महिलांचं नृत्य आहे, त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये वीस महिला हा, वीस बंजारा महिला त्यांच्या पारंपरिक पोशाखात नृत्य कला करणार आहेत, सादर करणार आहेत. त्याच्यानंतर आदिवासी वेशभूषा नृत्य आहे, आदिवासी समाजाचं पारंपरिक जे नृत्य आहे ते सुद्धा याच्यामध्ये आहे. त्याच्यानंतर चलचित्र पथक देखावा एक असणार आहे, एक बँड पथक आहे. हे हे पूर्ण स्वरूप आहे आपलं मिरवणुकीचं.
वर्तमानपत्राचे प्रतिनिधी आज या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या सर्वांना एक आवर्जून सांगू इच्छितो की हे सातवं वर्ष आहे पुरस्काराचं आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जर कोणती असेल तर हे पुरस्कार कोणत्याही प्रस्ताव आलेल्यावर विचार करून केले जात नाही, तर जी चांगली माणसं आहेत, जी होतकरू आहेत, ज्यांचा आदर्श इतर लोक घेऊ इच्छितात अशांचा शोध घेतला जातो आणि शोध घेऊनच त्यांना पुरस्कार दिला जातो. दुसरा प्रश्न असा आहे की कोणत्याही प्रकार आता आम्ही जे पाच निवडलेले आहेत, आमच्या या पुरस्कार समितीचे नावं सांगितलेले आहेत, आमच्या परिचयाचे हे लोक नाही आहेत, म्हणून हे अतिशय चांगलं आणि प्रतिष्ठा प्राप्त झालेली आहे या पुरस्काराला. या जिल्ह्यामध्ये प्रतिष्ठा प्राप्त झालेली आहे. काही लोकांचे फोन वगैरे येतच असतात, आम्ही ते ऐकूनही घेतो, पण फारसं मनावर घेत नाही, कारण चांगल्या माणसावर अन्याय होतो हे आम्हाला माहिती आहे. तर यामध्ये माझ्यासोबत पवन वसेकर आहेत प्राचार्य, राजेश दारवेकर आहेत पत्रकार, आणि मग अधूनमधून भेटणारे पतंगे साहेब आहेत, वाबळे आहेत, साहेबराव शिरसाट आहेत, त्या मीरा कदम आहेत. आता या ठिकाणी महत्त्वाचं सांगायचं म्हणजे पाच पुरस्कार आपण जाहीर केलेले आहेत अत्यंत निस्पृहपणे. त्यामध्ये प्राथमिक शिक्षण या संदर्भामध्ये, कारण प्राथमिक शिक्षण सुधारणे अत्यंत महत्त्वाचे आहे महाविद्यालयीन शिक्षणापेक्षाही. पुयना कळमनुरी तालुक्यामध्ये छोटंसं गाव आहे, या गुंजकर नावाचे शिक्षक आहेत आणि हे गुंजकर रात्रंदिवस मुलांसाठी काम करीत असतात. त्यांच्या हातावर पूर्ण खडूचे भुरकाळ नेहमी उडालेला असतो. कळमनुरी शहरातील बरेच विद्यार्थी पुयना प्राथमिक शाळेमध्ये शिक्षण घेण्यासाठी जातात आणि आपल्या विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे याच्यासाठी सतत धडपड करीत असतात. फिनलँड एज्युकेशन सिस्टीमवर महाराष्ट्रामध्ये जे फार मोठे तज्ज्ञ आहेत, डॉक्टर हेरंब कुलकर्णी हेरंब कुलकर्णीने यांचं श शिकवण्याची पद्धत पाहिली आणि त्यांच्यावर लोकमतमधून जवळजवळ अर्धा पान त्यांनी लेख लिहिला होता. हेरंब म्हणजे फिनलँडची जी एज्युकेशन सिस्टम आहे, तर प्राथमिक शाळेचा जो शिक्षक आहे, आपल्याकडे एम पी एस सीची परीक्षा जशी द्यावी लागते तशी तिथं प्राथमिक शाळेची शिक्षक होण्यासाठी परीक्षा द्यावी लागते आणि महाविद्यालयीन शिक्षकाला पगार कमी आहे, प्राथमिक शिक्षकाला सगळ्यात जास्त पेमेंट त्या ठिकाणी दिलं जातं.